नमस्कार, सुरेखा रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आणि आजची रेसिपी आपण बनवणार आहोत कैरीची आंबट गोड चटणी. खमंग आणि चटपटीत खायला ही चटणी खूप छान लागते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर ही चटणी बनवण्यासाठी मी इथे एक कैरी घेतलेली आहे, ती स्वच्छ धुवून आणि पुसून घेतलेली आहे. आता आपल्याला या कैरीचे पुढचा भाग आणि मागचा भाग हे दोन्ही भाग आपल्याला कापून घ्यायचे आहेत. आता ही कैरी आपल्याला कापून घ्यायची आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपल्याला याचे छोटे छोटे काप करून घ्यायचे आहे. हे बघा, तर सर्व कैरीचे मी ते काप करून घेतलेले आहेत. आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सर्व काप टाकून घ्यायचे आहे. आता हे मिक्सरला जाडसर आपण दळून घेणार आहोत. आता हे सर्व आपण एका वाटीमध्ये काढून घेऊया. तर हे बघा, एक कैरीचा एवढा किस झालेला आहे. गॅसवर मी कढाई गरम करायला ठेवलेली आहे. आता यामध्ये आपल्याला 3 ते 4 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला 1 चमचे इतके जिरे टाकून घ्यायचे आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचा मोहरी पण टाकून घेऊया. आता यामध्ये 9 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये ठेसून घेतलेल्या आहेत, त्या टाकायच्या आहे. असा लसूण आपण खलबत्त्यामध्ये ठेसून टाकला की आपल्या चटणीला टेस्ट खूप छान येते. आता हे चांगलं आपलं परतू द्यायचं आहे. आता याच्यामध्ये आपण थोडेसे हिंग टाकणार आहोत. आता हे सर्व चांगलं फ्राय झालेलं आहे. आता आपण गॅस बंद करणार आहोत. आता याच्यामध्ये आपल्याला अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि याच्यामध्ये आणखीन 1 चमचा आपल्याला लाल मिरची पावडर टाकायची आहे. आता हे सर्व आपल्याला पुन्हा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण बारीक केलेली कैरी टाकून घेऊया. आता ही कैरी आपण याच्यामध्ये चांगली मिक्स करून घेऊया. आता इथे मी थोडासा गूळ घेतलेला आहे किसून, तो गूळ पण आपण याच्यामध्ये टाकून घेणार आहोत.
इथे मी एक छोटी वाटी शेंगदाण्याचा कूट करून घेतलेला आहे. तो कूट पण आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे आणि हे सर्व चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. फ्रेंड्स, तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपी तुम्हाला बघायला मिळतील. तर आपली चटणी इथं तयार झालेली आहे. आता ही आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. तर आपली आंबट गोड तिखट चटपटीत चटणी इथे तयार झालेली आहे. ही चटणी तुम्ही भाताबरोबर, भाकरीबरोबर, चपातीबरोबर, पराठ्याबरोबर खाऊ शकता. तर आजची ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि 5 मिनिटात तयार होणारी ही आंबट गोड चटणी तुम्ही पण एकदा नक्की बनवा. पुन्हा भेटू पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.